श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
सानिकाच्या टोपल्यात पण मग टोपलं गरम
मित्रांनो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक अनुभव मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहो. तो अनुभव म्हणजे आमच्या घरामध्ये देवघरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोपुढे एक मांजर स्वामी समर्थांना नमस्कार करत असताना रडत होती. याच्याविषयी अगदी संपूर्ण जो काही अनुभव मी माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे तो तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आमच्या घरामध्ये काही दिवसापूर्वी एक मांजर देवघरामध्ये आपण जसे देवाला नमस्कार करतो तशा अवस्थेत ती दोन पायावर बसलेली होती व देवाकडे म्हणजेच स्वामी समर्थाकडे बघत होती व ती खूप वेळा स्वामी समर्थाकडेच बघत होती व बघत असताना तिच्या डोळ्यामधून आसूसुद्धा येत होते.
सानिकाच्या टोपल्यात पण मग टोपलं गरम
मी तिथून जात होतो, मी तिच्या जवळूनसुद्धा अलीकडे आलो, परंतु ती तिथून मागे हटलीसुद्धा नाही व ती टक लावून स्वामी समर्थाच्या फोटोकडे बघत होती. मी सुरुवातीला तिच्याकडे लक्षच दिले नाही, परंतु समोर गेल्याच्या नंतर मागे वळून बघितलं तर ती स्वामी समर्थाच्या फोटोकडे टक लावून बघत होती व तिच्या डोळ्यामधून अश्रू येत होते.
सानिकाच्या टोपल्यात पण मग टोपलं गरम
तसेच ती हात हात जोडल्यासारखे दोन पायावर बसलेली होती. त्याच्यानंतर मी माझ्या खिशातून मोबाईल काढला व शूटिंग केली व तसेच फोटोसुद्धा काढला, परंतु शूटिंग करत असतानासुद्धा ती तिथून जागेवरून थोडीशीसुद्धा हलली नाही व त्याच्यानंतर जरासा माझ्याच्याने खडखड आवाज झाला व आवाज झाल्याच्यानंतर त्या मांजरीला चाहूल लागली व ती बाजूला झाली. तर मित्रांनो, ती देवाकडे काय मागत होती, कशासाठी बघत होती ते देवच जाणो, परंतु आतापर्यंत मी असं स्वामी समर्थाकडे एका मांजरीने टक्क लावून बघताना व दोन पायावर बसून व डोळ्यातून आसू येताना मी आतापर्यंत सुद्धा बघितलेले नाही.
सानिकाच्या टोपल्यात पण मग टोपलं गरम.
तर मित्रांनो, हाच एक अनुभव मला अत्यंत विचलित करणारा मला दिसला. खरंच आतापर्यंत इतके मांजरे बघितले, पण असं अचानक टक्क लावून व हात जोडून देवाकडे बघताना एकसुद्धा मांजर बघितलेले नाही. तर हा जो अनुभव मला आला, मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने बघितला, हा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. खरं तर मला हा व्हिडिओ खूप दिवसापूर्वीच बनवायचा होता, परंतु मला काही टाईम नसल्यामुळे मी काही बनवू शकलो नाही. परंतु मी shorts च्या माध्यमातून हा व्हिडिओ मागे सोडलेला होता. मी जो काही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे तो तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता, ही मांजर देवाकडे टक्क लावून बघत असताना नमस्कार सुद्धा करत आहे. तर मित्रांनो, हाच तो व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.
सानिकाच्या टोपल्यात पण मग टोपलं गरम आहे ना.
अकरा.